फक्त पैशांसाठी वासना आणि भयंकर शरीर संबंध. आजच्या या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. क्राईम स्टोरीला सुरुवात करण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण अशाच प्रकारच्या क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो मित्रांनो. पुण्याच्या लक्ष्मी रोडवरचं प्रसिद्ध साडीचं दुकान. दुकानदार राघव, वय 45, श्रीमंत, देखना पण थोडासा एकटा राहणारा. एके दिवशी त्याच्या दुकानात मीनल नावाची मुलगी आली. वय 28, आकर्षक, बोलण्यात गोडवा आणि डोळ्यात एक विचित्र चमक. साडी घ्यायचा बहाणा, पण नजरेचा खेळ जास्त होता. 2 आठवड्यात ती परत परत येऊ लागली. एक दिवस राघव म्हणाला, मीनल, तुला खरं सांगू, तुझं काहीतरी वेगळं आहे. तू वेड लावतेस. ती हसली आणि म्हणाली, मग वेड लागलं तर जबाबदारी माझी नाही. मीनलने राघवसोबत शारीरिक संबंध ठेवायला सुरुवात केली. एकटी नसलेली, तिचं लग्न आधीच झालेलं होतं. तिचा नवरा सागर बेरोजगार पण चतुर. मीनलचं सौंदर्य आणि अभिनय दोघांनी मिळून वापरायला घेतलं. एक योजना रचली, राघवकडून पैसा खेचायचा. राघव तिच्या प्रेमात खोलवर जात होता. त्याच्या पैशांनी मीनलच्या जीवनशैलीत फरक पडला. डिझायनर कपडे, फोन, दागिने. पण काहीतरी विचित्र घडत होतं मित्रांनो. दुकानातले कॅश हिसाब चुकत होते. राघवचे मित्र सावध करत होते, पण तो प्रेमात आंधळा होता. एका रात्री राघवचा मोबाईल बंद होता. दुसऱ्या दिवशी तो बेपत्ता झाला. पोलीस चौकशीत सगळ्यांच्या नजरा मीनलकडे वळल्या. पोलिसांना सागर आणि मीनलचा जुना केस मिळाला, एका वृद्ध माणसाशी फसवणूक करून त्याला ब्लॅकमेल केल्याचा. तपासात समोर आलं, राघवच्या बेडरूममधल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये सागरचे फोटो होते. तो एका रात्री मीनलसोबत त्या घरात गेला होता. त्या रात्री राघववर झोपेच्या गोळ्या टाकून त्याला गुदमरून मारलं होतं. मृतदेह शहराबाहेरच्या फार्म हाऊसजवळ गाडण्यात आला. मीनलच्या शरीराने अनेक पुरुषांना वेड केलं, पण तिचं ध्येय एकच होतं, पैसा. राघव तिचा शेवटचा शिकार ठरला. पोलिसांनी दोघांना अटक केली. कोर्टात दोघांनाही आजन्म कारावासाची शिक्षा झाली. राघवचा भाऊ म्हणाला, वासनेच्या आंधळेपणाने माझा भाऊ संपला. परंतु जेलमधून मिनलने एका पोलिसाला आपल्या सौंदर्याच्या जाळ्यात ओढायला सुरुवात केली होती. ही गोष्ट खरंच संपली होती का, की फक्त एका नवीन शिकाराची सुरुवात झाली होती? पुढं मिनलने काय कांड केले हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर भाग 2 लिहून कमेंट करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.